होत न्यूज ग्रामीण जनतेचा प्राध्यापक चव्हाण वाचनालयातर्फे हळदी कंकुवाच्या कार्यक्रमात पुस्तकांचे वाण देऊन जिजाऊ विवेकानंद विचारांचा जागर एकशे साठ महिलांच्या उपस्थितीत पहिला टप्पा उमरगा शहरात संपन्न ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनची महिला विंग कार्यकारिणीही जाहीर दिनांक बारा जानेवारी रोजी स्वराज्याच्या प्रेरणास्त्र राजमाता जिजाऊ तसेच विवेकवादी विज्ञाननिष्ठ आणि समाजवादी स्वामी विवेकानंद यांचा जन्मोत्सव देशभर साजरा केला जातो या दोन्ही महामानवांच्या निमित्ताने यंदा उमरगा लोहारा परिसरातील शाळा व महाविद्यालयातून राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या विचारांचा जागर करण्याचा तसेच हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातही जिजाऊ विवेकानंद यांच्या पुस्तिका वान म्हणून लुटण्याचा अनोखा उपक्रम प्राध्यापक श्यामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालयाच्या वतीने राबवण्यात येणार आहे या उपक्रमाची संकल्पना ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांनी मांडली आहे या उपक्रमांतर्गत मकर संक्रांती ते रथसप्तमी या दरम्यान चालणाऱ्या हळदी कार्यक्रमात चा ऍडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या महिला विंग मार्फत न्याय स्वराज्याच्या शिल्पकार राजमाता जिजाऊ या, या दर्शना पवार लिखित तर विवेकवादी विज्ञानवादी समाजवादी विवेकानंद या डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर लिखित पुस्तकेच्या प्रतीचे वाण म्हणून वाटप केले जाणार आहे या उपक्रमातील पहिला हळदी कार्यक्रम दिनांक एकोणीस एक दोन हजार पंचवीस रविवार रोजी प्राध्यापक श्यामराव रघुनाथराव स्मृती वाचनालयाच्या उमरगा शहर शाखेत दुपारी संपन्न झाला या कार्यक्रमात जवळपास एकशे साठ महिलांनी सहभाग नोंदवला सर्व महिलांना हळदी कुंकू तिळगुळ व वा पुस्तकाचे वाण भेट म्हणून देण्यात आले सो भागे हा उपक्रम फक्त सौभाग्यवती व हिंदू महिलांपुरता मर्यादित न ठेवता विधवा व मुस्लिम महिलांना यात सहभागी करून घेत पुस्तकांचे देण्यात आले अध्यक्षस्थानी बलसूर गावच्या सरपंच अश्विनी भोसले ह्या होत्या तर मातोश्री शांताबाई चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती या प्रसंगी शीतल चव्हाण फाउंडेशनच्या महिला विंगची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली ॲडव्होकेट अर्चना जाधव यांची अध्यक्ष तर शबाना शेख यांची उपाध्यक्ष तर ज्योती माने यांची सचिव व यशोदा पवार यांची कार्याध्यक्ष तर रेश्मा तांबोळी यांची कोषाध्यक्ष व निर्मला देशमुख यांची कार्यकारी सदस्य तसेच आयशा शेख यांची कार्यकारी सदस्य म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आली उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड विश्वविनायक न्यूज अशा ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा